Audio Jungle. Audio Jungle.
गंधे इन्व्हेस्टमेंट सर्व्हिसेस या ऑफिस दालनाचा उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न. शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता गंधे इन्व्हेस्टमेंट सर्व्हिसेस या नूतन ऑफिस दालनाचा उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी मालपाणी उद्योग समूहाचे संचालक माननीय राजेशजी मालपाणी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष दिलीप शेठ पुंड, स्वदेश प्रॉपर्टीज उद्योग समूहाचे बाळासाहेबजी देशमाने साहेब, सत्यमजी वारे, सुरेश परदेशी सर, माजी नगरसेवक शिरीषजी मुळे, रसाळ गुरुजी, युवा वार्ताचे संपादक किसनभाऊ हसे, शशांक श्रीकृष्ण गंधे, सतेश शशांक गंधे, सौरभ शशांक गंधे आदीसह अनेक मान्यवर व मित्रपरिवार, हितचिंतक उपस्थित होते. लोकसंवाद न्यूज चॅनलचे प्रतिनिधी लहू सातपुते यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूयात.
गंधे इन्व्हेस्टमेंट सर्व्हिसेस या ऑफिसच्या नवीन स्थलांतराचं उद्घाटन होत आहे. ते झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. गंधे सर आम्हाला पेटिट हायस्कूलमध्ये असताना शिकवायला होते. मोठे गंधे सर, छोटे गंधे सर दोन्ही शिकवायला होते. मोठ्या गंधे सरां सगळ्या विद्यार्थ्यांचे खूप लाडके मोठे गंधे सर. खूप छान गोष्टी सांगायचे. एखादा ऑफ पिरियड असला तर त्यांनी यावं अशी सगळ्या विद्यार्थ्यांची प्रार्थना असायची, कारण ते आल्यावर ज्या पद्धतीने रंगूर कधी सिंदबाद असेल, कधी ऐतिहासिक कोणती गोष्ट असेल, आणि त्यांचे विषय इतिहास, कला, काय काय विषय होते ते आता स्मरत नाही, इतके वर्ष झाले. परंतु निश्चितपणे त्यांची गोष्ट सांगण्याची शैली मात्र खूप सुंदर होती आणि खूप विद्यार्थ्यांना खिळवून ठेवायची, खुश ठेवायची. वर्गात कोण चांगले कपडे घालतंय हे पाहून महिन्यातून एकदा ते बक्षीस पण द्यायचे. एखादं गोष्टीचं पुस्तक स्वतःच्या खर्चाने त्या मुलाला बक्षीस म्हणून द्यायचे.
आम्हाला माहीत होतं उद्या स्पर्धा आहे, तर मी अगदी चांगले कपडे घालून एकदा गेलो आणि आमचा एक मित्र किशोर नावंदर, आपल्याला माहीत आहे, त्याने पाहिलं की हा बक्षीस नेणार माझं, तर त्याने एक पेन घेतला आणि त्या शर्टला असं टच केला. फक्त शाईचे पेन असायचे तेव्हा. तो हळूहळू डाग मोठा झाला आणि सरांचं बक्षीसच्या ऐवजी आईचे रट्टे मिळाले घरी गेल्यावर, कारण त्यावेळेस काही असं सर्फ एक्सेल मिठाई डाग व नव्हता तेव्हा काही, त्यामुळे फटके खावे लागले. परंतु ती शिकवण मिळाली की तुम्ही अपेक्षा एक करता आणि कधी कधी वेगळं काहीतरी मिळतं, किंवा सावधानही कसं राहायला पाहिजे, म्हणजे नुसती तुम्ही तयारी करून भागत नाही, सावधानताही महत्वाची आहे कोणत्याही प्रक्रियेत. अशा वेगवेगळ्या छोट्या छोट्या गोष्टीतून काही ना काही शिकवण मिळत गेली. या ठिकाणी शिक्षकाची खूप मोठी परंपरा, श्रीकृष्ण गंधे सर, मोठे गंधे सर होते, नंतर शशांक गंधे सरही शिकवतायत आणि सरांचे बंधूही शिक्षक आहेत. या सगळ्यांनी ज्ञानवृद्धीचं काम केलं आणि आता या ठिकाणी सतेज मात्र आपल्या सगळ्यांच्या धनवृद्धीचं काम तो करणार आहे, त्याच्या पद्धतीने आपल्या गुंतवणूक वृद्धीचं काम तो करणार आहे. ज्ञान, नैतिकता आणि हितावर आधारित ही जी काही त्याची परंपरा आहे सरांपासूनची, ती निश्चितपणे या गुंतवणुकीत तो पुढे दाखवेल. जीवन मूल्य जपत आपलं मूल्य वृद्धी करायचं आपल्याकडचं जे काही असेल, ही शिकवण त्याला परंपरेतून मिळालेली आहे. आणि 2018 पासून आत्तापर्यंतचा तो प्रवास निश्चितपणे तो आशादायी आहे आणि त्यामुळे आज हे स्थलांतर स्वतःच्या दालनात होत आहे. आपण आधी फिक्स डिपॉझिट बँकेचं एवढी एकच गुंतवणूक आपल्याला माहीत होती, पण आता अनेक शहरातले जे पर्याय आहेत ते गावात मोठी लिस्ट आहे. त्यातलं म्युच्युअल फंड असेल समजा, फार चांगली गुंतवणूक, एक प्रकारे डायव्हर्सिफाईड, फार रिस्क नसते आणि वेगवेगळ्या स्क्रिप्टमध्ये ती गुंतवणूक होते, एक्सपर्ट लोक ती करत राहतात. टॅक्सचे बेनिफिट आहेत, कारण की नुसता इंटरेस्ट असेल बँकेचा तर किंवा दुसऱ्या काही गोष्टींचा तर तिथे पूर्ण टॅक्स लागतो, पण म्युच्युअल फंडला मात्र लॉंग टर्म कॅपिटल गेन, अशा वेगवेगळ्या गोष्टीचे सल्ले त्याच्याकडनं आपल्याला मिळत राहतील. अफोर्डेबल SIP प्रत्येकाने करत राहायला पाहिजे. काहीतरी सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, दर महिन्याला आपलं सेव्हिंग थोडं बाजूला काढून जर टाकत गेलो तर अधूनमधून व्हॉट्सअप वाचायला मिळतात की या वर्षी या शेअरमध्ये यांनी इतके गुंतवले, त्याचे आज किती झाले, त्याने म्युच्युअल फंडमध्ये गुंतवले त्याचे आज किती झाले. परंतु आपण ती बस अनेकदा मिस केलेली असते. तर आता शशांक सतेजच्या माध्यमातून या ठिकाणी त्या बसचा प्रवास आपल्याला निश्चितपणे करायला मिळेल आणि अशा मिस होणाऱ्या गुंतवणूकही होणार नाही.
मी सतेजला भरपूर शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांच्या वतीने. आणि गंधे सरांच्या स्मृतीत आज पुन्हा एकदा सतेजच्या निमित्ताने उजळणी मिळाली. परदेशी सरही आम्हाला त्या क्लासेसमध्ये शिकवायचे, पेटीटमध्ये नव्हते ते, परंतु अशा अनेक आठवणी आहेत. वर्गमित्र दिवेकर सर या ठिकाणी आहेत आमचे, जे सोबत आम्ही शिकायचो त्यावेळेस सगळ्यांसोबत संध्याकाळ घालवायचा हा आनंद मिळाला. मनपूर्वक धन्यवाद अँड ऑल the best.
आपण या ठिकाणी
प्रमुख वक्त्याचं भाषण झालं. गंधे सर, राजेश भाऊंचं भाषण झाल्यानंतर प्रमुख व्यक्तीचं भाषण, त्याच्या अगोदर भाषण घ्यायला पाहिजे होते, पण ठीक आहे, ते बिगर राजकीय कार्यक्रम असल्यामुळे.
राजकीय कार्यक्रम नाही.
राजकीय नाही आहे. 2018ला मला वाटतं थोरात साहेब आणि आम्ही त्या दुकान, त्यांच्या शॉपचं त्या ठिकाणी उद्घाटन केलं ऑफिसचं, तर ते राजकीय झालं. आणि आता हे बिगर राजकीय म्हणजे कसं असतं, आता खरं म्हणजे मोठ्या माणसाच्या हातून उद्घाटन आज खरं झालेलं आहे. असं मी म्हणतो. निश्चितच राजेश भाऊंनी जे मुद्दे सांगितले, व्यवसाय करत असताना अतिशय चिकाटी असावी लागते, ती गंधे कुटुंबामध्ये आहे. परदेशी सर या ठिकाणी त्यांनी खूप चांगलं काम खरं म्हणजे केलेलं आहे SSने. पुढच्या काळात सुद्धा तो अशीच सेवा देईल अशी या ठिकाणी मला अपेक्षा आहे. गंधे कुटुंब एक मोठं कुटुंब आहे. आताच राजेश सांगितल्याप्रमाणे सरांचं मी सुद्धा पेटीत होतो, त्यामुळे पेटीतमध्ये त्यांच्या गोष्टीचा जर तास असेल तर खूप तेव्हा जॉन सांग जेमच्या अशा काही गोष्टी ते सांगायचे, मला आजही आठवतं. सुंदरच काम त्या ठिकाणी सरांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि गंधे कुटुंब एक सरांना बरोबर घेऊन जाणारं कुटुंब आहे. त्यांचा हा उपक्रम आज या ठिकाणी होत आहे. या उपक्रमात मी शुभेच्छा देतो.
छानसा दिवस राजेशजी मावसाने यांच्या हस्ते आमच्या गंधे इन्व्हेस्टमेंटचं नवीन जागेतलं उद्घाटन केलं त्यांनी आणि खूप आनंद झाला आम्हाला सगळ्यांना. सगळे या ठिकाणी आलेत आपण, त्या विनंतीला मान देऊन. राजेशजींनी सुद्धा खूप वेळ काढला, कारण ते पुण्याला जाणार होते. खरं तर कालच ठरलं होतं आमचं, पण राजेशजी नव्हते इथं, त्याच्यामुळे मग आजचा कार्यक्रम ठेवला आपण. दिलीपरावांनी सांगितलं तसं खरोखर हा बिगर राजकीय कार्यक्रम, राजकीय तर होतोच आपला, पण एक योग्य व्यक्तीच्या हातून की ज्यांच्याकडे लक्ष्मी पण आहे आणि सरस्वती पण आहे, दोन्ही एकाच ठिकाणी राहतात, अशा व्यक्तीकडून तर झालेलं. आणि माझ्या वडिलांचे ते विद्यार्थी आणि त्याच्यामुळे हा खूप सुवर्णयोग असं जमून आला. राजेशजी, तुमचे पण खूप आभार मानतो मी. या निमित्ताने सगळे इथं आपतेष्ट आमच्या ग्रुपमधले रसाळ गुरुजी आहेत. रसाळ गुरुजी 89 आहे, 89 वय. हा 89 वर्षाचा तरुण माणूस आहे त्या परिवारात, अतिशय पळापळ करणारा आणि त्यांचे आशीर्वाद हवेच होते आम्हाला. मी सगळ्यांचे आभार मानतो आणि सगळ्यांनी नाश्ता केल्याशिवाय जायचं नाही अजिबात, कारण अल्पफार आहे या ठिकाणी.
गंधे सर यांचे चिरंजीव यांनी समाजामध्ये सध्या बँकेची परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. प्रत्येक पतसंस्थेत म्हणा आणि नॅशनल बँकेमध्ये अतिशय पद्धतीने व्याजदर हा खूप कमी प्रमाणात देत आहे आणि सर्वसामान्यपणे परिस्थिती अशी आहे, जे वयस्कर माणसं आहे ते वयस्कर माणसांना पैसे हे वयोमानानुसार ते पैसे त्यांच्याकडे असतात, परंतु ते आज लोक वयस्कर माणसं खूप चिंतित आहे. 5-10 लाख रुपये त्यांना वाटतं की माझ्याकडे पैसे, मला 10,000 रुपये तरी माझ्या स्वतः वयस्करपणाला मला मिळावे. परंतु नॅशनलाइज म्हणा का पतसंस्था यांच्या हा जो इश्यू आहे, गव्हर्नमेंटनी जो इश्यू जो कमी केला आहे, व्याजदर जे कमी केले आहे, तर याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो व्याजदर आहे ना, हा सर्वसामान्य माणसापेक्षा वयस्कर माणसं, सिनियर सिटीजन जे लोक आहेत त्यांना खूप हा कमी मिळतोय. तर शासनाने सुद्धा ह्या वयस्कर लोकांना व्याजदर हा 0.5% तुम्ही देतात, तर याच्यामध्ये सर्वसामान्य जे 60 वर्ष सिनियर सिटीजन जे लोक आहेत त्यांना व्याजदर कमी मिळतो, तर तो सुद्धा व्याजदर वाढवा. दुसरी गोष्ट, आता जे सिनियर सिटीजन लोक आहेत त्यांनी आता ह्या ज्या इन्व्हेस्टमेंट आहे पतसंस्था म्हणा किंवा नॅशनल बँक याच्यापेक्षा हे जे वयस्कर जे मुलं आहेत यांच्याकडे जे इन्व्हेस्टमेंटचे प्लॅन्स आहेत ते प्लॅन्स वयस्कर वयस्कर माणसांनी समजून घेतले पाहिजे आणि त्याने करून यांनी सुद्धा त्यांच्या कंपनीशी कॉन्टॅक्ट करून वयस्कर माणसासाठी नवीन स्कीम आणता येईल का, प्रत्येक माणसाला वयस्कर माणसाला कसं 10,000 रुपये महिना मिळेल, हे जर आदरणीय गंधे सर यांचे चिरंजीव यांनी नवीन नवीन प्लॅन्स जर आणले तर निश्चितच त्यांना भविष्यामध्ये त्यांनाही बिझनेस मिळेल आणि वयस्कर जे आहे सिनियर सिटीजन लोक जे आहेत त्यांनाही त्याचा फायदा होईल.
सिनियर सिटीजनसाठी आपल्याकडे चांगला प्लॅन आहे.
आणि
बाहेर ते बोर्ड लावलंय, 50 लाख रुपये गुंतवणूक केली 35,000 रुपये.
हां हां नाही नाही, 50 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट म्हणजे आहे सर्वसामान्य जे माणूस असतात जे
उदाहरण सर्वसामान्य 10-12 लाख
सर, याच्यावर आपण तुमची वैयक्तिक मुलाखत घेऊ फक्त
रिटायरमेंट
नाही त्यांना.
त्यांचं.
नाही, रिटायर माणसं जे असतात ना त्यांच्याकडे एवढे पैसे नसतात.
हा, बसून घेऊ ना आपण.
त्यांची कॅपॅसिटी असते रिटायर झाल्यानंतर 5 ते 10 लाख रुपये पुढे ते देऊ शकत नाही.
तुम्हाला माहिती आहे ते.
तर 5 लाख रुपयामध्ये तुम्ही कसं 7-8 हजार रुपये त्यांना देऊ शकता? ह्या पद्धतीने प्लॅन हे हे कंपनीने केले पाहिजे. तर ती गोष्ट आहे ना खूप गरजेची आहे आजच्या काळाला सर, कारण आजच्या काळाला ती खूप गरज आहे. जे मुलं नोकरी करतात त्यांना बी त्यांच्या प्रपंचातून आईवडिलांना देणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे त्यांचे जे रिटायरमेंटचे जे पैसे असतात, इन्व्हेस्टमेंटचे पैसे, त्यांना 2 रुपये मिळावं हीच मी त्यांना बी विनंती करतो, तुम्ही तुमच्या कंपनीशी बोला आणि त्यामध्ये सिनियर सिटीजन लोकांना कसे 2 रुपये मिळतील याचं तुम्ही निश्चित आहे.
Yes. Thank you.
आमच्या संगमनेर साहित्य परिषदेचे क्रियाशील पदाधिकारी शशांक गंधे सर यांचे चिरंजीव सतेज गंधे यांच्या गंधे इन्व्हेस्टमेंट या नव्या वास्तूत त्यांचं ऑफिस सुरू होत आहे. खरं तर आनंदाची गोष्ट आहे. त्यांचा त्याच्यामध्ये अगोदरच त्यांचं ऑफिस चालू होतं, परंतु नव्या वास्तूत येऊन एक भरारी देण्याचं काम त्यांनी या वास्तूच्या निमित्ताने केलेलं आहे. गंधे सर आणि ही मुलं अत्यंत धडपडीची आहेत. अनेक कंपन्या, व्यापारी असो, त्यांचा त्यांच्याशी संपर्क आहे, परंतु फक्त संपर्क असून उपयोग नाही. गुंतवलेल्या पैशाचा विनियोग कुठे करावा, कसा करावा आणि तो सुरक्षित आहे का नाही, सध्याच्या सायबर सुरक्षा काळात आणि सायबर गुन्हेगारीच्या काळात आपली इन्व्हेस्टमेंट एका फटक्यासह OTPसह जाऊ नये, याच्यासाठी योग्य गुंतवणूक करण्यासाठी ते नक्कीच अनेक गुंतवणूकदारांना सल्ला देतील. त्यांच्या या शुभ वास्तू, शुभ नवीन गंधे इन्व्हेस्टमेंट करता मी संगमनेर साहित्य परिषद, स्वतः माझा अरविंद गाडेकर परिवार यांच्यातर्फे शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
एक नंबर.
आमचे कंठस्थ जिवलग माननीय शशांक गंधे सर आणि गुंतवणूक मार्गदर्शक सतेज गंधे यांना त्यांच्या नूतन कार्यालयासाठी मी दैनिक युवा वार्ता परिवार आणि प्रसार माध्यमाच्या वतीने, असे परिवारच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. मी इथे आल्यानंतर त्या सर्व परिसराचं निरीक्षण केलं आणि मला असं आढळलं की पूर्वेला रंधे आहेत, त्यांच्या शेजारी गंधे आहेत आणि सतेज यांचं जे काही काम आहे हे अतिशय प्रभावीपणे पुढे जाईल याची खात्री आहे. मी निरीक्षणात असं आढळलं की या निमित्ताने सतेजचं तेज अधिक झळकत होतं आणि त्याची जी मालमत्ता आहे, त्याचं जे भांडवल आहे ते करोडोमध्ये मला पुढच्या प्रेक्षकांमध्ये दिसत होतं. सतेजचे जे गुंतवणूकदार आहेत हे करोडोपती आहेत आणि करोडोपतींचा गुंतवणूकदार सतेज हा आमच्यासाठी, आमच्या परिवारासाठी अतिशय अभिमानाचा विषय आहे. मला खात्री आहे की बाळासाहेब थोरातांनी ज्या या व्यवसायाचा शुभारंभ केलेला आहे. तो व्यवसाय बाळासाहेबांचं नाव विजय आहे, त्या संदर्भात तो सातत्यानं विजयी होत आहे, होत राहील. आणि नवीन कार्यालयाचं उद्घाटन उद्योगपती राजेंद्र मालपाणी यांनी केलेलं आहे. तर त्यांच्याही या शुभेच्छांनी हा घरातून रोडवर आलेला व्यवसाय आणि रोडवरून पुढे भविष्यात कॉर्पोरेट ऑफिसमध्ये जाईल अशाही शुभेच्छा आजच्या प्रसंगी मी व्यक्त करतो. आजच्या प्रसंगी गंधे sir senior, गंधे सर ज्युनियर यांनी जे समाजामध्ये प्रेम दिलेलं आहे, जी स्नेहाची पेरणी केलेली आहे, त्याचं पीक अगदी थोड्या निमंत्रण तरारून आलं ते मला पाहायला मिळेल, त्याचाही आनंद आहे. आजच्या प्रसंगी मी या सर्व परिवाराला शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
ओके. नमस्कार, माझं नाव Satish Shashank Gandhe. Mutual fund, SIP, SWP, life insurance, mediclaim अशा फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये आपलं साधारण 2018पासून आपण काम सुरू केलेलं आहे. आधी 2018ला आपलं घरी ऑफिस होतं, सुरुवात होती. आधी माहिती नव्हतं किती लोकांपर्यंत आपलं ऑफिस पोहोचू शकेल, किती लोकांना आपण सेवा देऊ शकू. तसे तसे देवाच्या इच्छेने, माझ्या माझ्या मेहनतीने किंवा सगळ्याच हे आज साधारण मी 450-500 लोकांना माझ्या सर्व्हिस देतो आहे. आणि घरापासून बाहेर म्हणजे मोठ्या रस्त्यावर गणेशनगरच्या आज मी स्वतःचा गाळा घेतला आहे, ते छान ऑफिस उभं केलं आहे. साधारण आता पुढचे प्लॅन असे आहेत की अजून म्हणजे खूप साऱ्या साधारण 1500, 2000, 5000 लोकांपर्यंत फायनान्शियल फ्रीडम द्यावं, त्यांना फायनान्शियली हे फ्री करावं असा माझा उद्देश आहे. आता मी यांच्या आधी मी गेले 6 वर्ष झाले एकटाच काम करत होतो. आता मी हळूहळू एक आमच्याकडे 2 माणसं पण ॲड झालेली आहे. पुढच्या 2 महिन्यातच त्यांना बॅक ऑफिससाठी काही लोक, एक लेडीज असतील, एक जेंट्स असतील. त्याच्यामुळं फुल टू सर्व्हिस आपली असेल. म्हणजे असं होणार नाही की बाबा एखाद्या माणसाने गुंतवणूक केली तर मग सर तुम्ही गावाला गेले, तुम्ही फोनच नाही उचलत, काय झालं बुवा, का म्हणजे इन्व्हेस्टमेंट तुम्ही घेताना आले आणि आपलं ऑफिस कंटिन्यू चालू राहणार आहे. म्हणजे सकाळी 9 ते रात्री 8 वाजेपर्यंत ऑफिस चालू राहणार आहे. मी जरी नसलो, कुठं असलो, मी व्हॉट्सअपवर अवेलेबल असेल किंवा आपली टीम आमच्यासाठी अवेलेबल असेल. तर या असं सगळं मी कार्य चालू केलेलं आहे. एकदा तुम्ही सगळ्यांनी नक्की माझ्या ऑफिसला व्हिजिट द्या. एकदम छान प्रकारे तुमची गुंतवणूक आपण करून घेऊ. Thank you.
तुमचा पत्ता सांगा.
गंधे इन्व्हेस्टमेंट सर्व्हिसेस आपल्या ऑफिसचे नाव आहे.
गणेशनगरच्या ICICI बँकेपासून आपण सरळ आलो की महेश बेकरी लागते. महेश बेकरी म्हणजे आधी गार्डन लागतं, नंतर महेश बेकरी लागते. तिथे एक कन्स्ट्रक्शन सुरू आहे. पुढं आलं की एक शुभम मेडिकल म्हणून आहे. शुभम मेडिकलच्या समोर अगदी म्हणजे अगदी मोठा फोर व्हीलर लागायला लावायला सुद्धा जागा आहे. अशा प्रशस्त ठिकाणी आपलं ऑफिस आहे. त्यामुळे संगमनेरकरांनी एकदा या ऑफिसला नक्की वेळात वेळ काढून नक्की भेट द्या. मी तुमच्या सेवेसाठी हजरच आहे. Thank you.
आपल्या सगळ्यांशी परिचित असलेले गंधे सर यांचे चिरंजीव सतीश गंधे इन्व्हेस्टमेंटच्या रूपाने संगमनेरमध्ये नव्याने दालन चालू झालं आहे आणि आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक उद्योजक राजेश भाऊ मालपरे यांच्या हस्ते उद्घाटन झालं आहे. आणि आजकाल इन्व्हेस्टमेंट कुठे करावी, कशी करावी आणि त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणारा मार्गदर्शक कसा असावा, गंधे सरांच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी पाहिले की एक प्रामाणिकपणे काम करणारं हे कुटुंब आणि SIP असेल, बाकीचे इन्शुरन्स असेल, याच्यामध्ये निश्चित चांगलं मार्गदर्शन करून हे खूप चांगलं इन्व्हेस्टमेंट आपल्या इन्व्हेस्टमेंटला रिटर्न देतील असे हे गंधे इन्व्हेस्टमेंट आहेत. आम्ही सगळे ते इन्व्हेस्टमेंटला येणारच आहोत आणि आपण सगळे तुम्ही सगळ्यांनी करावी ही विनंती करतो. धन्यवाद.
Thank you sir.
स्वस्ति मंत्रा सफला सन्तु, दीर्घायुष्य प्राप्तिरस्तु, यश प्राप्तिरस्तु.
छान.